Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
भडगाव वाक रस्ता दरम्यान वाळू डंपरने धडक दिल्याने तीन म्हशी ठार तर एका म्हशीला गंभीर दुखापत झाली आहे. ही घटना दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत पोलीस स्टेशनला रात्री उशिरापर्यंत कोणत्याही गुन्ह्याची नोंद करण्यात आली नाही. भडगाव शहरातील पेठ भागातील पशुपालक आपल्या म्हशी चरण्यासाठी शेतात घेऊन जात असताना भडगाव वाक रस्त्यावर जुना महिंदळे रस्त्याच्या अलीकडे वीटभट्टीजवळ वाककडून भडगावकडे येणारा डंपर एम एच त्रेचाळीस बी पी अठ्ठ्याहत्तर बेचाळीसने समोरून येणाऱ्या म्हशींना जोरदार धडक दिली. यात चार म्हशीपैकी तीन म्हशी जागेवर ठार तर एक म्हशीला गंभीर दुखापत झाली आहे. धडकेची तीव्रता एवढी जोरदार होती की चारपैकी तीन म्हशी जागीच मयत होऊन चक्क डंपरच्या खाली अडकल्या होत्या. त्यांना जेसीबीच्या साहाय्याने डंपर खालून ओढून काढाव्या लागल्या. म्हशींना धडक देणारे डंपर तालुक्यातील वाक येथील असल्याचे सांगितले जात आहे. यावेळी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात जमाव जमला होता. घटनेची माहिती मिळताच वाहतुकीचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते. याबाबत पोलीस स्टेशनला रात्री उशिरापर्यंत कोणत्याही गुन्ह्याची नोंद करण्यात आली नाही. म्हशींना धडक देणारा डंपर अवैध गौण खनिज वाहतूक करणारा व भरधाव वेगाने रस्त्यावर धावत होता. धडक देणारा डंपर सायंकाळी उशिरापर्यंत घटनास्थळी थांबून असल्याचे दिसून आले.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.